नमस्कार शेतकरी मित्रांनो, सुरुवातीलाच बातमी आहे पावसाची. राज्यात कोसळणार मुसळधार पाऊस, हवामान विभागाचा अंदाज. पुढील दहा दिवस पाऊस कसा राहणार राज्यात पाहूया सविस्तर. त्याआधी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल किंवा अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि जवळच असलेला बेल आयकॉन क्लिक करा, म्हणजेच आम्ही टाकलेली माहिती तुमच्यापर्यंत पोहोचण्यास मदत होईल. राज्यातल्या अनेक भागात सध्या पावसाचं वातावरण तयार झालं असून काही भागात जोरदार पाऊस तर काही भागात मध्यम ते हलकासा पाऊस होण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. पुढील काही दिवस महाराष्ट्रात पावसाच्या हालचालीचं चित्र कसं असेल हे आपण सोप्या भाषेत पाहूया. सध्या संपूर्ण उत्तर भारतात मान्सून आपल्याला अपेक्षित वेळेतच पुढे सरकत आहे. जवळपास पंच्याऐंशी टक्के भारत हा मान्सूनच्या छायेखाली आलेला आहे आणि पुढील पंधरा दिवसात संपूर्ण देशभर पावसाचं जाळं पसरण्याची शक्यता आहे. महाराष्ट्र ते केरळ किनारपट्टी दरम्यान गेल्या काही दिवसात चांगल्या प्रमाणात पाऊस झाला आहे. कोकण, गुजरात आणि मध्य प्रदेशातही मान्सूनने जोरदार हजेरी लावली आहे. त्यामुळे खानदेश, नाशिक आणि मध्य महाराष्ट्रात पावसाबाबत लोकांची आशा निर्माण झाली आहे. आजपासून पुढील सात दिवस म्हणजेच अठ्ठावीस जूनपर्यंत नंदुरबार, धुळे, जळगाव, नाशिक, नगर, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर आणि छत्रपती संभाजीनगर व जालना या मराठवाड्यातील काही भागांमध्ये मध्यम पावसाची शक्यता आहे. घाटमाथ्यावर काही ठिकाणी जोरदार पावसाचाही अंदाज हवामान विभागाने वर्तवला आहे. छत्रपती संभाजीनगर आणि जालना वगळता इतर जिल्हे जसे की बीड, धाराशिव, लातूर, नांदेड, परभणी आणि हिंगोली या भागात एक जुलैपर्यंत फारसा पाऊस अपेक्षित नाही. येथे मुख्यतः ढगाळ हवामान राहील आणि केवळ थोड्याशा ठिकाणी किरकोळ स्वरूपात पाऊस होण्याची शक्यता आहे. तर विदर्भातील पावसाची स्थिती काय राहणार आहे पाहूया सविस्तर. तसेच पंचवीस जून पासून अठ्ठावीस जून पर्यंत बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये जोरदार पावसाची शक्यता वर्तवण्यात आली आहे. तर वाशिम, यवतमाळ, चंद्रपूर आणि गडचिरोलीमध्ये मध्यम स्वरूपाचा पाऊस होण्याचा अंदाज आहे. कोकणात जोरदार पावसाची शक्यता कायम आहे. मुंबई, ठाणे, पालघर, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग या कोकण विभागात एक जुलैपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पावसाचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. मागील काही दिवसापासून कोकणात जो पावसाचा जोर दिसत आहे तो पुढील काही दिवस कायम राहण्याची शक्यता आहे.
राज्यात पुढील काही दिवसात पावसाची परिस्थिती विभागनिहाय वेगळी असणार आहे. कोकण आणि विदर्भात पावसाचा जोर राहणार असला तरी मराठवाड्यात काही भागात अद्यापही मोठा पाऊस होण्याची शक्यता फारशी नाही. त्यामुळे शेतकऱ्यांनी स्थानिक हवामान अंदाज लक्षात घेऊन शेती कामे सुरू करावीत, असे माणिकराव खुळे, निवृत्त हवामान तज्ज्ञ, I M D Pune यांनी सांगितले आहे. अशाच महत्त्वपूर्ण माहितीसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.